हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मस्त. मी पण एकदम मस्त आहे. आज मी four B movement, four B चळवळ ह्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. ही साऊथ कोरिया, दक्षिण कोरियात चालू झालेली मुवमेंट आहे, स्त्रियांनी चालू केलेली. त्याचा वारा अमेरिकेपर्यंत पोचलेला आहे आणि नो डाऊट थोड्याच काळात आपल्याकडे त्याचा वारा येईल. त्यामुळे फोर बी म्हणजे काय ह्याच्याबद्दल सगळं आपण जाणून घेऊया. त्याच्याबद्दल थोडंसं आजचे पिढीबद्दल लोकांचं म्हणणं काय आणि खरं तसं आहे का हे पण जाणून घेऊया. हल्ली लोक बोलताना म्हणतात, आजकालच्या मुली काय, हे ना नवरा नको, कुटुंब नको, मूल नको, कुठल्याच जबाबदाऱ्या नकोत, त्या स्वार्थी झालेल्या आहेत. असे उद्गार आपल्याला वरचेवर लोकांनी बोलताना ऐकायला येतात. पण त्या असा विचार का करतात याचा गंभीरपणे आपण विचार केला आहे का? आणि हा काही एका देशातल्या स्त्रियांचा विचार नाही, जगभरातल्या स्त्रिया असा विचार करतात. का म्हणजे पुरुषप्रधान समाजात बहुतांशी स्त्रियांची कमी अधिक प्रमाणात होत चाललेली काय म्हणेन मी अवस्था ह्याला कारण आहे. दक्षिण कोरिया हे एक प्रगत देश आहे, आपल्याला माहीत आहे. या प्रगत देशातील स्त्रियांनी लग्न नको, मूल नकोत, बघा त्यांना लग्न नको, ते कसं चालू केलेलं आहे तर मुवमेंट बघा, लग्न नको, मूल नकोत, डेटिंग नको, शरीर संबंध नकोत, हा नारा लावत चार बी ची चळवळ सुरू केली. ती आता अमेरिकेपर्यंत पोचलेली आहे आणि हळूहळू ती जगभर पण पोचेल. ते काय आहे हे फोर बी म्हणजे? आता फोर बी म्हणजे काय हे आपण जाणून घ्यायचे आधी हे दक्षिण कोरियातले भाषेशी संबंधित आहे.
आणि दक्षिण कोरियातच मुवमेंट चालू झाली. हे चार बी म्हणजे कोरियन भाषेत बीने सुरू होणारे चार शब्द. त्यांचा अर्थ आहे लग्न नको, मूल नको, डेटिंग नको, शरीर संबंध नकोत. दक्षिण कोरिया हा एक प्रगत देश आहे, परंतु तिथे प्रचंड स्पर्धा आहे. रोजगाराच्या संधी आहेत, पण स्त्री पुरुषांना त्या समानरित्या मिळालेल्या नाहीत. हे बघा, उगी त्या काही झगडत नाहीत. इवन रोजगाराच्या संधी भरपूर आहेत का, म्हणजे it is a developed country, पण संधी स्त्रिया आणि पुरुषांना सारख्या आहेत का? नाही. पगार सारखा आहे का? काम एकच असेल पण पगार सारखा आहे का? नाही. पगारात पण स्त्री आणि पुरुषांचे पगारात भरपूर तफावत आहे. त्याच्याशिवाय स्त्रिया आपापल्या कार्यक्षेत्रात किती पुढे गेल्या तरी शेवटी घरकाम, मुलांची काळजी घेणं किंवा घरातले वृद्धांची काळजी घेणं, मुलांचा अभ्यास घेणं, आले गेलेले पाहुण्यांचं बघणं, हे सगळं स्त्रियांना करावं लागते. घरात कोणाला काय हवं नको ते बघणं सुद्धा स्त्रियांचंच काम आहे. त्यामुळे फोर बीच्या मते ज्या वयात स्त्रिया आयुष्यात बरंच काही करू शकतात, नोकरी किंवा नोकरीत वर आणि पुढे जाऊ शकतात, अशा वेळी नेमकं त्यांना ह्या सगळ्या जबाबदाऱ्यामुळे अडकून पडावं लागते. म्हणून ते हे मुवमेंट चालू केलेलं आहे. आता तिथे हे मुवमेंट चालू झालं असेल असेल हे थोडंफार तथ्य पण असेल, नाही म्हणत नाही मी. आता मूल आजारी असलं की आईलाच रजा काढून मुलाच्या जवळ थांबावं लागते. तिच्या ऑफिसमध्ये किती महत्त्वाचं काम असू देत, मीटिंग असू देत, काही असू देत, प्रसंग तेवढा मोठा असला तर तिला घरी थांबावं लागते.
मग ह्याच्यासाठी त्या स्त्रिया म्हणतात, आम्ही पण तुमचे बरोबरीनं आहोत, आम्हालाही पुढे जाऊ द्या, आम्हालाही जबाबदाऱ्या घेऊ द्या, आम्हालाही काय हवं तर दाखवू द्या, म्हणून आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नको, ह्या गोष्टीमुळे आम्ही मागे पडतो. आता हे कोरियातली स्थिती झाली. इंडियात पण असं म्हणणाऱ्या स्त्रिया भेटतील आपल्याला, पण मला वाटते आपले भारत देशात स्त्रियांना मान मिळतो. परदेशातले स्त्रियांसारखं वापरून झालं फेकून दिलं अशी प्रथा इथे नाही. इथे तिला देवी मानलं जाते, लक्ष्मी मानलं जाते. एवढंच नाहीये, एक सुसंस्कृत घरातलं बोलतीये मी, इथे बाईला कायम मान दिला जातो. मुलगी कुठे ट्रिपला जाणार असते किंवा मुलाला कुठे जायचं असते, त्यांना वडिलांना विचारलं तरी वडील काय म्हणतात, आईला विचार, आई काय म्हणतीये बघ. त्यामुळे आपल्याकडे माझे मते तरी स्त्रियांना पण मान दिला जातो. आणि हे बघा, देवानंच आपल्या स्त्रियांना काही पुरुषांपेक्षा जास्त गुण दिलेले आहेत. मी म्हणेन we should be proud about it. प्रेम, काळजी घेणं किंवा घरातलं काही करणं, हे सगळेच आपल्याला कोणी न शिकवता सुद्धा आपण ही कामं करतो. आपल्याला आपोआप यायला लागतात बघून, आई काय करते तर बघून म्हणा काही. ह्याच्यामुळे मला वाटते इंडियात काही, आपले भारत देशात काही स्त्रियांना ह्याचे ह्याच्यासाठी हे काही नको मला असं म्हणायची वेळ येणार नाही. आणि ह्याच्याशिवाय काय, हे बघा, संसार हा आपल्या दोघांचाही असतो. वेळ पडली की आपल्याला माहीत आहे, हल्ली तरी बरेच पुरुष स्त्रिया एवढंच घरात सुद्धा काम करताना मी बघितलेलं आहे. का म्हणजे बायको पण त्यांच्याबरोबर बाहेर कामाला जाते, हे त्यांना पण जाण आहे. त्यामुळे ते पण बरोबरीनं घरात किंवा कधी कधी जास्त सुद्धा घरातली कामं सुद्धा करतात. त्यामुळे मला वाटते इंडियात काही हे फोर बी मुवमेंटचं एवढी गरज पडणार नाही. का म्हणजे आपल्याकडे आपल्याकडची पद्धत किंवा मी काय म्हणेन, आपल्याकडचे प्रकार जरासे बाकी जगापेक्षा वेगळे आहेत. आपल्याकडे आपल्याला मान मिळतो. कुठलंही आपल्याकडे रिलिजियस फंक्शन असू देत, नवऱ्याबरोबर बायकोला सुद्धा तिथे बसावं लागते, आपल्याला माहीत आहे. आणि ममा म्हणून त्याच्या हाताला आपण हात लावतो, म्हणजे काय, सगळे जे कामं तो करतो ते आपल्याला सुद्धा समान अधिकार मिळालेला आहे. ते फोर बी आणि भारत असा आपण विचार केला तर मला नाही वाटत आपले स्त्रिया कधीच मला मूल नको, बाळ नको, अमुक नको असं म्हणतील असं. का आपण स्ट्रॉंग आहोत, आपण हे सगळं सांभाळून नवऱ्याचे, घरातले लोकांचे मदतीनं पुढे जाऊ शकतो. आणि एक मेन म्हणजे बघा, आपले सासू सासरे म्हणा किंवा घरातली मंडळी आपल्याला मदत करत असते. हे आपण बाकी देशातनं बघितलं की नाही, तिथे मूल मिळवणारं झालं, दहा पंधरा वर्षाचं झालं की तर स्वतंत्र राहायला लागते. मग आई वडील नाहीत, कोणी नाही आहेत बरोबर, मग कुठलं सासू सासरे सगळे येणार. त्यांची परिस्थिती कंप्लीट वेगळी आहे आणि आपली वेगळी आहे. त्यामुळे मला वाटते India त तरी फोर बी मुवमेंट फार काही लोकांची मनं जिंकणार नाही किंवा फार फॉलोवर्स काही आपल्याकडे त्याला मिळणार नाही, अशी माझी कल्पकता आहे, मला वाटते. तुम्हाला काय वाटते हे पण कळवा. अच्छा, have a good day.